नावेतील तीन प्रवासी द. मा. मिरासदार. प्रकरण चौदा. दुसऱ्या दिवशी जागरणामुळे उशिराच उठलो होतो. आता निघायचे होते. जाण्यापूर्वी थोडेसे खाऊन घ्यावे असा बंडूचा आग्रह दिसला. आम्ही त्याच्या आग्रहाला मान दिला. सगळ्यांनीच तो कार्यक्रम यशस्वी रीतीने पार पाडला. मग आवराआवर केली. सामानसुमान नावेत नीटनेटके भरले आणि दहा अकराच्या सुमारास पुढे निघालो. आता नाव कुणी वल्हवायची? सहलीच्या सुरुवातीपासून ही भांडणे सुरू झाली होती. बंडूला वाटत होते की मी आणि राजाने वल्ही मारावी आणि आपण नुसती देखरेख करावी. मला त्याचे हे म्हणणे बिलकुल पटत नव्हते. खरे म्हणजे त्याने आणि राजानेच आता वल्ही घ्यायला वल्ही हातात घ्यायला हवी होती. खरी विश्रांतीची गरज मलाच आहे हे त्यांनी ओळखायला नको होते का? सहलीच्या सुरुवातीपासून कामाचा भार माझ्या एकट्यावरच पडतो आहे हे या दोघांच्या लक्षात आले नसेल काय? तू बाळू आता विश्रांती घे असे यांनी आपणहून म्हणायला पाहिजे होते की नको? पण तसे कुणी लेकाचा बोलला नाही. माझे हे नेहमी असे होते. वाजवीपेक्षा नेहमी जास्त काम करावे लागते. म्हणजे माझी कामाबद्दल तक्रार नाही बरे का. का उलट काम करणेच मला आवडते. मला सवयच आहे तशी. मी आपला नेहमी एखादं काम समोर घेतो आणि तासनतास त्याकडे पाहत राहतो. कामापासून लांब बाजूला राहावे ही कल्पनाच नाही मला सहन होत. आणि आपल्या कामाबद्दल मला काळजीही किती वाटते म्हणून सांगू? माझ्याकडे आलेली काही कामे वर्षानुवर्षे तशी माझ्याकडे आहेत. पण त्या कागदावर एक डाग कुठे आढळायचा नाही हं. मला भारीच भूषण वाटते बरे. मला भारीच भूषण वाटते बरे का त्याबद्दल. अधूनमधून ते कागद काढून त्यावरची धूळ झटकून अगदी स्वच्छ ठेवीत असतो मी सगळे. आपल्या कामाची इतकी काळजी किती ज जण घेत असतील? माझे आणखी एक वैशिष्ट्य आहे. मला कामाचा इतका सोस आहे ना, पण तरीसुद्धा मी अप्पलपोटा बिलकुल नाही. आपल्या वाट्याला येईल तेवढेच काम घ्यायचे. जास्ती कामाची अपेक्षा चुकून करायची नाही. कधी कुणाला काम द्या म्हणून पाठीमागे लागायचे नाही. असा आपला माझा स्वभाव आहे. पण काय करावे, न मागता काही वेळेला माझे न मागता काही वेळेला कामे माझ्याकडे येतात. त्याचा मात्र डोक्याला भारी ताप होतो. माझे हे म्हणणे मी राजाला ऐकवले तेव्हा त्याने तोंडावर आश्चर्य प्रकट केले. म्हणाला, बाळू, किती चावटपणा अंगात आहे रे तुझ्या. तुला जास्त काम पडतं काय? अरे मूर्खा, तुझी कल्पना अत्यंत चुकीची आहे, समजलास? वास्तविक करायला पाहिजे त्याच्या निम्म्यानंही काम करीत नाहीस तू, अन लागलायस मोठा बोलायला. राजाच्या या बोलण्याला काय उत्तर द्यायचे? मला जरा बरे वाटावे म्हणून तो हे बोलत असावा, दुसरे काय? आमचा प्रवास सुरू झाला तेव्हापासून मी पाहतो आहे, ज्याला त्याला वाटते आपणच सगळे काही करतो. बंड्याला लेकाच्याला वाटते की आपण काय ते खरे कष्टाळू. हे बाकीचे दोघे म्हणजे मी आणि राजा निव्वळ कामचुकार. पण स्वतः बंडूचे काय? खाणे आणि झोप यापलीकडे त्याने काही केले आहे यावर राजाचा मुळीच विश्वास नाही. त्याची पक्की समजूत आहे की खरे काम काय ते आपण एकट्याने केले. बाकीचे दोघे उगीच आपले आहेत झाले. नुसते आळशीनंदन. बापजन्मात काम करायचे कधी ठाऊक आहे का यांना? राजाने आपला हा अभिप्राय तोंडाने व्यक्त केला तेव्हा बंडूलाही वाचा फुटली. काय म्हणतोस राजा तू? तू अन काम? हॅ हॅ. काम करीत एके ठिकाणी अर्धा तास तरी बसलायस का कधी तू? अरे वा रे वा. मग माझ्याकडे वळून त्याने विचारले, बाळू, आ काय रे, तूच सांग, या राजाला काम करताना कधी पाहिले आहेस का तू? खरं सांग हां. मी तात्काळ मान हलवली. छट, आपण तर बुवा नाही पाहिलं हं कधी. घे. बंड्याने विजयी मुद्रेने राजाकडे पाहिले. मग राजाही पुढे सरसावला. पण मी काम केलं का नाही हे तुला कळायला काय मार्ग बुवा? तो कपाळाला आठ्या घालून म्हणाला. तू तर नेहमी झोपलेलाच असायचास काय रे बाळू? एक जेवायची वेळ सोडली तर हा गृहस्थ कधी जागा असल्याचं तुला आठवतं का? नाही. तूही आता खरं बोल हं. आता काय करणार? खरे बोलणे मला प्राप्तच झाले. राजाच्या म्हणण्याला रुकार देणे भागच आले मुळी. खरोखरच बंडूने काडीमात्र काम केले नव्हते. मला ते कबूल करावेच लागले. खरं आहे, बंडूनं तसं काही काम केलेलं नाही ही गोष्ट मात्र अगदी खरी. आता बंडूही चिडलेला दिसला. ते खड्ड्यात जाऊ दे.
ते काही झालं तरी एक गोष्ट राजा, तुला कबूल करावीच लागेल. कोणती बुवा? या बाळ्या गधड्यापेक्षा मी नक्कीच जास्ती काम केलंय. काय खरं की नाही? हां, हे मात्र खरं, राजा म्हणाला. त्याच्यापेक्षा काम कमी तू करणार तरी कसा? बाळ्यानं लेकाच्यानं एक काडी इकडची तिकडे केली नाही. आता कसं बोललास? मला वाटतं बाळू स्वतःला उतारू समजतो बोटीतला. हां, अन आम्ही नावाडी. म्हणजे पहा बरे, लोणावळ्यापासून इथपर्यंत या दोघा मूर्खांना असल्या रद्दड नावेतून सुखरूप आणले. सगळ्या कामावर सतत देखरेख केली. सगळ्यांच्यासाठी राबराब राबलो. त्याचे हे बक्षीस बरे का? जाऊ द्या झाले. हे जगच असे अन्यायांनी भरलेले आहे. त्यांचा बिचाऱ्यांचा यात काय दोष? या मुद्द्यांवर पुष्कळ वादविवाद झाला. आरोप प्रत्यारोप, भांडणतंटे झाले. शेवटी नेहमीप्रमाणे तडजोड झाली. बरीच चर्चा केल्यावर असे ठरले की सगळ्यांनी यापुढे सारख्या प्रमाणात वल्हवायचे. कुणी कमी नाही आणि जास्ती नाही. पुढचे गाव येईपर्यंत त्या दोघांनी वल्हवायचेच. तिथून पुढे एकट्याने मी ते काम करायचे. बारा वाजण्याच्या सुमारास आम्ही बिबेवाडीला येऊन पोचलो. इथे नदीचे पाणी अगदी घाणेरडे झालेले दिसले. हा नेहमीचाच अनुभव. गाव जरा मोठे असले की नदीचे पाणी घाण असेल ही खूणगाठ मनाशी कुणीही बांधावी. बिबेवाडी गाव नाव नावालाच नुसती वाडी होते, पण दिसले चांगले मोठे. अगदी तालुक्याच्या गावाएवढे. नावेतूनच पाहिले. गावाभोवती तटबंदी दिसली. जीर्णशीर्ण झालेली, कुठे कुठे ढासळलेली, कसाबसा जीव धरून राहिलेली गढीवजा वाड्याचे अवशेषही डोळ्यात भरले. त्यावरून वाटले की हे गाव इतिहासकाळात कदाचित प्रसिद्ध असावे. पुण्याच्या जवळपास असलेले हे गाव न जाणो कुणा मराठा सरदाराचे वतनी गाव असेलही. कितीएक सरदार, दरकदार, मुत्सद्दी मंडळी इथे येऊन आपली पायधूळ झाडून गेली असतील. आत वाड्यात त्यांची खलबते चालली असतील आणि बाहेर मोत्तद्दारांनी धरून ठेवलेले त्यांचे अबलख घोडे फुरफुरत, टापा मारीत धूळ उडवीत असतील. याच काळा याच काठाला येऊन ते पाणी पीत असतील. न जाणो याच गावच्या आसपास इथे एखादा रोमहर्षक रणसंग्राम घडला असेल.
जुना स्फूर्तिप्रद इतिहास माझ्या डोक्यात पुन्हा जिवंत होत होता. पण तेवढ्यात बंडूने मला गदागदा हलवले. बाळू, आमची पाळी संपली हं. आता तुझी हं. चल घे वल्ली हातात अन लाग कामाला. आता टंगळमंगळ चालायची नाही, समजलास? मी भानावर आलो. तसल्या त्या दिवशी विलक्षण अनुभवाच्या सृष्टीतून मला खसकन बाहेर ओढले म्हणून चांगलाच चिडलो. खरे म्हणजे गाव इतक्या लवकर आले होते की मला लगेच वल्हवायला सांगणे अगदी अन्यायाचे होते. पण माझा हा युक्तिवाद दुर्दैवाने त्या दोघांनाही पटल्यासारखा दिसेना. मी जसजसे माझे म्हणणे त्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करू लागलो तसतशा त्यांच्या मुद्रा तांबड्यालाल होऊ लागल्या. तेव्हा मी मुकाट्याने वल्ही हातात घेतली. निष्कारण मूर्खांशी वादविवाद कशाला? गाव मागे टाकून सुमारे मैलभर खाली गेलो. दोन्ही बाजूला समोरासमोर आलेल्या आवळ्याजावळ्या वस्त्या लागल्या. लहानच पण टुमदार झोपड्या निसर्गाच्या ऐन गर्भातच वसल्यामुळे त्यांची शोभा काही वेगळीच वाटत होती. निसर्गाने आपले देणे इथे भरभरून उधळले होते. खरे म्हणजे आम्ही इथे थांबणार नव्हतो, पण नदीचे रूप इथे फार मोहक वाटू लागे म्हणून थांबलो. संथ निळे पाणी, हिरवेगार डोंगर, थंडगार वारा आणि डोळे निववणारी गर्द वृक्षराजी. नाव कडेला घेऊन कितीतरी वेळ या दृश्याकडे अतृप्त दृष्टीने पाहत होतो. थोडा वेळ थांबून आम्ही पुढे निघालो. एक फरलांगभरच पुढे गेलो असू नसू नदीच्या पात्रात लांब कसलीतरी काळसर वस्तू तरंगत असल्याचे राजाला दिसले. जवळ गेल्यावर राजाने वाकून पाहिले. काहीतरी चमत्कारिक दिसले म्हणून जवळ ओढून पाहिले आणि आणि एक मोठी किंकाळी फोडून तो मागे सरकला. त्याचा चेहरा पांढरा फटफटीत झाला होता. आम्हीही दचकलो. न्याहाळून बघितले, ते एका बाईचे प्रेत होते. पाण्यावर तिचे शरीर अलगद तरंगत होते. चेहरा कसा शांत आणि गोड दिसत होता. खरे म्हणजे तो काही सुंदर चेहरा नव्हता. अकाली वार्धक्य आलेला, रोडका आणि फिकट. त्यात सौंदर्य कसले कसे असणार? पण तरीही ती मुद्रा मोठी शालीन आणि मोहक वाटत होती. दारिद्र्य आणि दुःख यांच्या खुणा दिसत असूनही ते तोंड मोहक राहिले होते आणि त्यावर पसरलेला विलक्षण शांतीचा भाव. दीर्घकाल आजारी असलेल्या माणसाचा आजार एकदा कायमचा संपला म्हणजे जी काही विलक्षण शांती त्याच्या मुखावर पसरलेली दिसते, त्याच विलक्षण शांतीने हेही मुख उजळले होते. क्षणभर आमची मने विषण्णतेने भरून आली. खिन्नतेने सगळे वातावरण भरून गेले. मन कसे उदास झाले. न जाणो या भानगडीत आपण निष्कारण अडकू या भीतीने आम्ही तिथे फार वेळ थांबलो नाही. काहीतरी उदासवाणे विचार मनात करीत आम्ही पुढे निघालो. एक शब्दही न बोलता निघालो. मागाहून त्या बाईची सगळी कथा आम्हाला समजली. काही लोकांच्या तोंडून, काही वर्तमानपत्रातून. कथा निराळी काय असणार? तिने कुणावर तरी प्रेम केले आणि कुणीतरी तिला फसवले होते किंवा तिने स्वतःचीच फसवणूक करून घेतली होती म्हणा हवे तर. घरच्या लोकांनी नावे ठेवून तिला घराबाहेर काढली होती. आपल्या हातून घडलेल्या पापाची तिला फार मोठी शिक्षा मिळाली होती. त्या शिक्षेतून तिला मग बाहेर कधी पडता आलेच नाही. आपण आणि आपले मूल दोघांच्याही देहाचा कसाबसा सांभाळ करीत ती कुठे कुठे भटकली. पण हे किती दिवस चालणार? दुःख, यातना, उपासमार हेच तिच्या नशिबी आले. पुढे पुढे जगणे अशक्य झाले. नाना परीने धडपड केल्यानंतर शेवटी नरा निराश होऊन तिने मन घट्ट केले. आपल्या पोटच्या गोळ्याची अखेरची गाठभेट घेतली. त्याला डोळे भरून पाहिले. दोन्ही हातात धरून कवटाळले. मटामट मुके घेतले आणि अखेरीस भग्न मनाने त्याला खाली ठेवले. कनवटीला शेवटचे दोन पैसे होते. त्याचा खाऊ आणून त्याच्या हातावर ठेवला आणि मग संपले. सगळेच संपले. या अभागिनीने मृत्यूला कवटाळण्यासाठी हे स्थळ काय म्हणून योजले असेल? आयुष्यातला सर्वात दाहक अनुभव तिला कदाचित याच ठिकाणी तर आला नसेल? असेलही. कारण ज्या गोष्टींविषयी अत्यंत तिरस्कार वाटावा त्याच गोष्टींविषयी एक विचित्र ओढही असावी. हा स्त्रीच्या मनाचा धर्मच आहे. तशीच काही चमत्कारिक ओढ तिला या स्थळाबद्दल वाटली असेल काय? कदाचित असेल. कदाचित असेही असेल की या गर्द झाडीने, या सावल्यांनी, खळाळणाऱ्या या पाण्याने, खाली वाकून पाण्याशी कुजबूज करणाऱ्या या फांद्यांनी तिच्या आयुष्यातील सर्वात आनंदाचे क्षण डोळे भरून पाहिले असतील. हे आनंदाचे हरवलेले क्षण शोधीत एखाद्या वेड्यासारखी ती इथे भटकली असेल. मग दिवस संपून अखेरीस रात्र झाली असेल. या नदीच्या संथ पाण्यावर धूसर संधीप्रकाशाचा उदासवाणा रंग पसरला असताना तिने आपले दोन्ही बाहू उंच उभारून या निस्तब्ध नदीला गाढ आलिंगन दिले असेल. तिचे सुख आणि दुःख दोन्हीही जाणणाऱ्या नदीला तिने कडकडून मिठी मारली असेल आणि मग या जलवाहिनीने तिला आपल्या प्रेमळ मृदू बाहूत सामावून घेतले असेल. दुःखाच्या भारांनी थकून गेलेले तिचे मस्तक आपल्या हृदयाशी धरून ते थोपटले असेल, कुरवाळले असेल, तिच्या वेदना पार नाहीशा केल्या असतील. बाई, तुझे असेच काही झाले का गं? प्रकरण चौदा येथे समाप्त. नावेतील तीन प्रवासी, द. मा. मिरासदार.